नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय एक टी टाईम रेसिपी. आज आपण पाहतोय नेहमीपेक्षा वेगळा असा चटपटीत खमंग कुरकुरीत ज्वारीच्या पोह्यांचा चिवडा. ज्वारीच्या पोह्यांचा चिवडा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पाव किलो ज्वारीचे पोहे घ्यायचे. भेळीच्या दुकानात तर हे पोहे मिळतातच, परंतु ऑनलाईन देखील मिळतात आणि कुठेच नाही मिळाले तर जिथे भट्टी असते तिथे तर नक्की मिळतात. मार्केटमधून पोहे आणल्यानंतर आपल्याला ते निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचेच आहेत, शिवाय चाळूनही घ्यायचे आहेत. आता चिवड्यासाठी आपल्याला आणखीन काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. हे पहा, आपल्याला एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घ्यायचे, पाव वाटी शेंगदाणे, पाव वाटी पंढरपुरी डाळ म्हणजेच फुटाणा डाळ, एक वाटी कढीपत्ता आणि पाव वाटी तिखट हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्यात. वजनानं म्हणाल तर खोबरं, शेंगदाणे आणि डाळ प्रत्येकी तीस तीस ग्रॅम इतके आहेत. पाव वाटी आपल्याला पिठी साखर देखील घ्यायची आहे, परंतु मी डायरेक्ट पिठी साखर घेतलेली नाही आहे, तर साधी साखर मी मिक्सरमध्ये बारीक केली आणि मिक्सरमध्ये बारीक करताना त्यामध्ये दीड चमचा मीठही घातलं आहे, म्हणजे ते साखरेबरोबर बारीक होतं. नेहमी चिवडा करताना मीठही बारीक करून घालायचं, म्हणजे ते खाली तळाशी राहत नाही. असं बारीक करून घेतल्यानं मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं, शिवाय कमी लागतं. या व्यतिरिक्त आपल्याला फोडणीमध्ये घालण्यासाठी एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि एक चमचा आमचूर पावडर घालायची. आता आपण लगेचच प्रत्यक्ष चिवडा करायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, गॅसवर आपल्याला एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला आपण घेतलेले पाव किलो ज्वारीचे पोहे घालायचे. तसे तर हे पोहे कुरकुरीतच असतात आणि खमंगही असतात, परंतु पावसाळी वातावरण आहे म्हणून अगदी पाच मिनिटं आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. आणि हे पहा, झाऱ्याच्या साहाय्यानं जर तुम्हाला पोहे हलवणं अवघड जात असेल ना, तर अशा प्रकारे दुसरा चमचा घ्यायचा आणि दोन्ही चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला हे पोहे हलवून घ्यायचे आहेत. पातळ पोहे, नायलॉन पोहे, प्रवासी पोहे हे कसे पांढरे शुभ्र असतात आणि जाड पोहे, चपटे पोहे कसे असतात तसा या पोह्यांचा रंग थोडासा पिवळसर असतो. हे पहा, अगदी पाचच मिनिटांमध्ये आपले पोहे अगदी खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. आता हे पोहे आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता गॅसवर एका छोट्या कढईमध्ये आपल्याला दोन वाट्या तेल कडकडीत गरम करून घ्यायचे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर अगदी कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अजिबात कच्चे राहता कामा नयेत आणि ते करपायला तर अजिबात नको आहेत. कच्चे राहिले तर ते कुरकुरीत होणार नाही आणि मग खाताना दातांना त्रास होईल. हे अगदी एका मिनिटामध्येच आपले शेंगदाणे कुरकुरीत तळून झालेले आहेत. आता तळून झालेले शेंगदाणे आपल्याला एका डीप झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि आपण जे पोहे भाजून घेतलेत आणि बोलमध्ये ठेवलेत ना, त्या पोह्यांवर आपल्याला हे शेंगदाणे घालायचे आहेत. वेगळ्या भांड्यात किंवा ताटात काढून घ्यायचे नाही आहेत. यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला फुटाणा डाळ घालायची आहे. फुटाणा डाळ तशी भाजलेलीच असते, फुटाणा डाळ तळण्यासाठी खूप वेळ लागत नाही.
हे पहा, तेल गरम असल्यानं फुटाणा डाळ तेलात सोडल्या सोडल्या लगेचच ती वर तरंगायला सुरुवात झाली आहे. आता फुटाणा डाळ थोडीशी हलवून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला ही फुटाणा डाळ काढून घ्यायची आहे. आपली सगळी फुटाणा डाळ वर तरंगू लागली आहे. आता ही फुटाणा डाळसुद्धा आपल्याला झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि पोह्यांवर सोडायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गरम असलेल्या तेलामध्ये आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. सुक्या खोबऱ्याचे काप खूप कडकडीत तेलामध्ये घातले ना तर ते लगेचच तळले जातात, काळे पडतात, करपतात. म्हणून गॅस बंद करून आपल्याला आहे तेवढ्या गरम तेलामध्ये हे सुक्या खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सुक्या खोबऱ्याचे काप लगेचच तळून झालेत, त्यांचा रंग बदलला आहे. थंड झाल्यावर तर आणखी रंग बदलणार आहे. आता हे सुक्या खोबऱ्याचे काप देखील आपल्याला भाजलेल्या पोह्यांवरच काढून घ्यायचे आहेत. आता हे जे कढईत तेल उरले ना, एवढं सगळं तेल आपल्याला लागणार नाहीये, म्हणून यातलं निम्मं तेल आपल्याला एका पेल्यामध्ये काढून घ्यायचे आणि उरलेल्या कडक गरम तेलामध्ये आपल्याला चिवड्यासाठीची फोडणी तयार करायची. हे पहा, प्रथम आपल्याला आपण बारीक चिरून घेतलेल्या तिखट हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि या मिरच्या आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्यात. जर मिरच्या थोड्या जरी ओलसर राहिल्या ना तर आपला सगळा चिवडा लूज पडेल, म्हणून आपल्याला या मिरच्या अगदी कडकडीत तळून घ्यायच्यात आणि त्या मंद आचेवरच तळून घ्यायच्यात. आपल्या मिरच्या अगदी कडकडीत तळून झालेल्या आहेत. आता या मिरच्या देखील आपल्याला भाजलेल्या पोह्यांवरच काढून घ्यायच्यात आणि लगेचच यामध्ये आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. ऐकलात ना आवाज? आपलं तेल इतकं कडकडीत असायला हवं जेणेकरून कढीपत्ता लगेचच तळला जाईल. हे पहा, कढीपत्ता तेलात सोडल्या सोडल्या लगेचच कडक झाला आहे. आता तो आपल्याला थोडासा हलवून काढून घ्यायचा आहे. कढीपत्ता देखील आपल्याला भाजलेल्या पोह्यांवरच काढून घ्यायचा. आता आपण भाजलेल्या पोह्यांवर जे जे तळलेले जिन्नस घातलेत ना ते आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं खालीवर करून घ्यायचेत, हलवून घ्यायचेत, पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. ऐकताय ना आवाज? आपले सगळे जिन्नस कसे कुरकुरीत तळले गेलेत आणि पोहे तर व्यवस्थित भाजलेच आहेत. अशा प्रकारे सगळे जिन्नस पोह्यांमध्ये खालीवर करून झाल्यानंतर आता मात्र आपल्याला हे सगळे जिन्नस हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता जे कढईमध्ये गरम तेल उरले ना त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये लगेचच आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की पांढरे तीळ, धने जिरे पावडर, हळद, हिंग, आमचूर पावडर घालायची आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच ही फोडणी आपल्याला आता पोह्यांवर घालायची आहे आणि ती झाऱ्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मला चिवड्याचा रंग जरा डार्कसर हवा आहे म्हणून मी हळद जरा जास्त घातली आहे. बहुतेक जण चिवडा करताना काय करतात, गरम तेलामध्ये जिरे, मोहरी, हळद, हिंग, कढीपत्ता, मिरची यांची फोडणी करतात आणि याच तेलामध्ये लगेचच चिवड्यासाठी लागणारे इतर जिन्नस म्हणजे शेंगदाणे, डाळ, खोबरं हे जिन्नस तळून घेतात. परंतु तसं करताना काय होतं, आधीचे जे सगळे जिरे, मोहरी, हळद, हिंग यासारखे बारीक बारीक जिन्नस आहेत ना, ते हे सगळे जिन्नस परतेपर्यंत करपले जातात. म्हणून आपण मोठमोठे जिन्नस आधी तळून घेतलेत, पोह्यांवर घातलेत आणि आता छोट्या जिन्नसांची फोडणी करून आपण ती पोह्यांवर घातली आहे. त्यामुळे सगळे जिन्नस एकसारखे तळले जातात, कोणतंही जिन्नस करपलं जात नाही. हे पहा, आपले सगळे जिन्नस झाऱ्यानं आणि चमच्याच्या साहाय्यानं अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आता पुन्हा एकदा हे जिन्नस आपल्याला अशा पद्धतीनं खालीवर खालीवर करून मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतात.
सगळे जिन्नस पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपण ज्या कढईमध्ये पोहे भाजून घेतले होते ना ती कढई आपल्याला गॅसवर ठेवायची, गरम करून घ्यायची. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला आपण सगळे जिन्नस मिक्स केलेला चिवडा घालायचा आहे आणि मध्यम आचेवर हा चिवडा आता आपल्याला एकसारखा परतत राहायचा आहे. असं केल्यानं काय होतं तर आपले सगळे जिन्नस पुन्हा एकदा गरम होतात आणि पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होतात. पाच मिनिटं चिवडा एकसारखा हलवून घेतल्यानंतर तो आता आणखीन कुरकुरीत झाला आहे. शिवाय चिवड्याचा खमंग दरवळ घरभर पसरतोय. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर देखील आपल्याला एक मिनिटभर हा चिवडा एकसारखा हलवत राहायचा आहे. आता हा चिवडा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आपला चिवडा जवळपास तयार झाला आहे. मी जवळपास असं का म्हणतोय, कारण या चिवड्याला अजून काहीच चव नाही आहे. असं का, तर त्यामध्ये आपण अजून मीठ कुठे घातलंय, कारण चिवडा जर गरम असताना आपण त्यामध्ये साखर आणि मीठ घातलं ना तर मिठाला आणि साखरेला पाणी सुटतं आणि मग आपला चिवडा दमट होतो, वातट होतो, मऊ पडतो. म्हणून नेहमी चिवडा करताना चिवडा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला साखर आणि मीठ घालायचं आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे मीठ आपल्याला साखरेबरोबरच बारीक करून घ्यायचं आहे. मीठ जरी बारीक असलं ना तर ती काही पावडर नसते. हे जे बारीक मीठ असतं ना ते चिवड्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित मिक्स होत नाही, खाली तळाशी जाऊन बसतं. हे पहा, पंधरा ते वीस मिनिटांनंतर चिवडा पूर्णपणे थंड झाला आहे. आता हे मीठ आणि साखर या चिवड्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या चिवड्यामध्ये साखर आणि मीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता तयार झालेला चिवडा आपल्याला अर्धा तास सुती कापडानं झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये तो आपल्याला भरून ठेवायचा आहे. आपण वर्षभर वेळोवेळी बऱ्याच प्रकारचा चिवडा करत असतो, परंतु त्या चिवड्याचे जे सगळे पोहे असतात ना ते शक्यतो तांदळाचेच असतात आणि तांदूळ सगळ्यांना चालतो असं काही नाही. तांदूळ मधुमेही लोकांना तर वर्ज्यच असतो, त्यांच्यासाठी हा ज्वारीच्या पोह्यांचा चिवडा अगदी उपयुक्त आहे. शिवाय आपणही नेहमीपेक्षा वेगळा असा ज्वारीच्या पोह्यांचा चिवडा एकदा तरी करून बघायला काय हरकत आहे. पाहिलं ना किती कुरकुरीत झालाय आणि तेलकटसुद्धा अजिबात झाला नाही आहे. मग तुम्हीसुद्धा नेहमीपेक्षा वेगळा असा गोड, आंबट, तिखट, चटपटीत, खमंग, कुरकुरीत ज्वारीच्या पोह्यांचा चिवडा एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.